हबीबी कम टू
Radhanagari.
नमस्कार मित्रांनो, आज आपण kolhapur जिल्ह्यातील राधानगरी या तालुक्यात आलो आहे. राधानगरी तालुक्यातील धामणवाडी या गावात आहे. आज आपण जाणार आहे सड्याच्या
Mahadev मंदिर, सडयाचा Mahadev मंदिर.
Mahadev मंदिराकडे. सो तिथं गेल्यावर कळेल आपल्याला सड्याचा Mahadev मंदिर हे का म्हणतात. आता आपण ट्रॅक करत आहे सड्याच्या Mahadev मंदिरासाठी. तर हा ट्रॅक करताना खूप असा सुंदर असा व्ह्यू दिसतोय. ट्रॅक करताना नक्की ट्रॅकचा रस्ता विचारा गावकऱ्यांना, कारण रस्ता शोधणं थोडा अवघड आहे. गावकरी भेटले तुम्हाला, गावकऱ्यांना विचारा तुम्ही, तर गावकरी तुम्हाला सांगतील.